या बातमीपत्राचे प्रायोजक आहे doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, सोलापुरातील अत्याधुनिक गॅस्ट्रो उपचार केंद्र. तुमचं पोट, लिव्हर आणि आतड्याच्या सर्व समस्यांसाठी विश्वासार्ह ठिकाण.
सोलापूर ग्रामीण जिल्ह्यात चोरून अवैध गावठी हातभट्टी दारू गाळणाऱ्या इसम व त्यांना मदत करणाऱ्या महिलांना अवैध गावठी दारूच्या व्यवसायापासून परावृत्त करून त्यांच्याकरता स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून त्यांना इतर व्यवसाय सुरू करण्याकरता उपाययोजना राबवून चोरून अवैध हातभट्टी दारू व्यवसायाकडे आकर्षित होऊ नये यासाठी अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक, सोलापूर ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर ग्रामीण पोलीस दल प्रयत्न करत आहे. त्या अनुषंगाने मौजे मुळेगाव व मोहळकर तांडा, तालुका दक्षिण सोलापूर येथील महिलांना स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याकरता त्यांना शिलाई व्यवसाय सुरू करून देण्यात आला आहे. महिलांना शिलाई केंद्रासाठी आणखीन शिलाई मशीनची आवश्यकता असल्याने तेथील महिलांनी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्याकडे शिलाई मशीन उपलब्ध करून देण्याची मागणी केली होती. त्यानुसार अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक, सोलापूर ग्रामीण यांनी राहुल देशपांडे, पोलीस निरीक्षक, सोलापूर तालुका पोलीस ठाणे यांना शिलाई मशीन उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने कार्यवाही करण्याच्या सूचनाही दिल्या होत्या. अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक, सोलापूर ग्रामीण यांच्या हस्ते सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस प्रजासत्ताक दिनी मुळेगाव तांडा व मोहोळकर तांडा येथील शिलाई केंद्रांना सव्वीस अत्याधुनिक शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रीतम यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक, सोलापूर ग्रामीण, संकेत देवळेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी, सोलापूर ग्रामीण उपविभाग, राहुल देशपांडे, पोलीस निरीक्षक, सोलापूर तालुका पोलीस ठाणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ कदम, बोरामणी दूरक्षेत्राकडील पोलीस अंमलदार उपस्थित होते. अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक, प्रीतम यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक, संकेत देवळेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी, सोलापूर उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली शिलाई मशीन उपलब्ध करून देण्याकरता संजय जगताप, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, सोलापूर ग्रामीण, राहुल देशपांडे, पोलीस निरीक्षक, सोलापूर तालुका पोलीस ठाणे व सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ कदम यांनी प्रयत्न केले.